नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या मारहाणीची घटना ताजी असतानाच आता वणीच्या सप्तशृंगी गडावरही पार्किंग कर्मचाऱ्यांची अरेरावी समोर आली आहे. भाविकांकडून अवाजवी पैसे आकारले जात असल्याचा आरोप होत असतानाच ही बाब विचारणाऱ्या पत्रकारांनाच धमकावण्यात आलं आहे. सप्तशृंगी गडावरील रोपवे पार्किंगमध्ये भाविकांकडून अवाजवी पैसे घेतले जात होते. पार्किंग पावतीवर कंपनीचं नाव नाही, रजिस्ट्रेशन नंबर नाही, अगदी घेतलेल्या रकमेची नोंदही नाही. हीच बाब विचारण्यासाठी TV9चे पत्रकार मनोहर शेवाळे, लोकशाही न्यूजचे विशाल मोरे आणि पुढारी न्यूजचे प्रदीप पाटील यांनी कर्मचाऱ्यांना प्रश्न विचारले. मात्र ठेकेदारांच्या कर्मचाऱ्यांनी पत्रकारांशी अरेरावी करत दमदाटी केली. त्र्यंबकेश्वर प्रमाणेच सप्तशृंगी गडावरही अशीच घटना घडल्यामुळे प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. अखेर अशा अवैध वसुली करणाऱ्यांवर सरकार कारवाई करणार तरी कधी, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
आदिशक्ती तू जयोस्तुते, आदिशक्ती तू जयोस्तुते. सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील महिला आज आघाडीवर आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त टॉप न्यूज मराठीवर पहा आधुनिक युगातल्या नवदुर्गांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम आदिशक्ती तू जयोस्तुते.